अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सोमवारी संक्रांत आहे, पंधरा जानेवारीला संक्रांत आहे आणि या संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला या तीन गोष्टी तुमच्या हातून झाल्याच पाहिजे. या तीन गोष्टी तुम्हाला करायच्याच आहे. सगळ्यांना माहिती आहे, नवीन वर्षातला हा पहिला सण असतो. जरी आपलं हिंदू नवीन वर्ष आपण गुढीपाडव्यापासून साजरा करतो तरी पण आपल्या आयुष्यामध्ये हे जे इंग इंग्रजी कॅलेंडरनुसार जानेवारी टू डिसेंबर या महिन्याला पण काहीतरी अर्थ असतो, त्यानुसार आपण काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या करत असतो. तर त्यामुळे जानेवारीतला वर्षाच्या सुरुवातीला येणारा संक्रांत हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि अशा महत्त्वाच्या दिवशी तुम्हाला मी काही गोष्टी सांगते आहे त्या तुमच्या हातून झाल्याच पाहिजे. अतिशय सोप्या गोष्टी आहे, पण त्या जर तुमच्या हातून या महत्त्वाच्या शुभ दिवशी झाल्या तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तुमच्या आयुष्यातले दुःखद संकट जे आहे, अडचणी ज्या आहे त्या निघून जाण्यासाठी आपल्याला मदत होईल. बघा, आपण प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये दुःख येऊ नये, अडचणी येऊ नये यासाठी आपण झटत असतो. मग म्हणून आपल्याला या शुभ दिवशी काही उपाय करायचे असतात. तर बघा, मकर संक्रांतीबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आज मी तुम्हाला कोणते छोटे उपाय आपल्याला करायचे आहे याबद्दलची माहिती देणार आहे. मकर संक्रांत हा सण संपूर्ण देशभरामध्ये अगदी आनंदाने साजरा केला जातो. बघा, फक्त काही ठिकाणी त्याला वेगळ्या नावाने ओळखलं ओळखलं जातं. तर या दिवशी बघा, मी जसं सांगितलं की सूर्य जो आहे तो मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, म्हणून आपण त्याला मकर संक्रांत असं म्हणत असतो. आणि या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी जर आपण काही छोटे उपाय केले तर त्याचा आपल्याला खूप लाभ होतो. या दिवशी तीळ आणि गुळाला खूप महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी बघा, आपण सगळेजण एकमेकांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत असतो. तर तीळ आणि गुळाला या दिवशी खूप महत्त्व आहे. यासोबतच या दिवशी काही गोष्टी दान केल्या जातात. दानसुद्धा काय करायचं आहे त्याबद्दलची सुद्धा माहिती मी तुम्हाला लवकरच देणार आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला कोणते तीन उपाय करायचे आहे. सगळ्यात पहिले म्हणजे आपल्यावर येणाऱ्या आपल्या नशिबामध्ये जे काही अडचणी दुःखनं लि लिहून ठेवलेले आहे आपल्या नशिबामध्ये, तर ते आपल्यावर येऊ नये, त्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला कुठले तीन उपाय करायचे आहे यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही आंघोळ वगैरे करता तर तेव्हा तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना तुम्हाला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला लाल रंगाचं फूल, कुंकू आणि चंदन टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहे. पांढरे तीळ टाकायला विसरू नका. सूर्याकडे बघून तुम्ही फक्त ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असं तुम्ही अकरा वेळेस म्हटलं सूर्याकडे बघून, म्हणजे ब-, आपल्याला बघता नाही येत पण त्या दिशेला बघून तुम्ही नमस्कार केला तरी चालेल. ठीक आहे, असे अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तुम्ही बाथरूममध्ये आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला कपडे घालायचे आहे आणि बाथरूममध्येच तुम्ही पूर्वेकडे बघून सुद्धा, कारण फ्लॅट सिस्टीम असते, सगळ्याच गोष्टी आपल्याला शक्य नसतात, आपण गॅलरीतून वगैरे खाली असं पाणी टाकू शकत नाही, अलाउड नसतं आपल्याला. तर तुम्ही बाथरूममध्येच आंघोळ झाल्यानंतर कपडे घातल्यानंतर पूर्वेकडे बघून तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. ठीक आहे, अकरा वेळेस तुम्हाला ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पाण्यामध्ये लाल रंगाचं फूल, कुंकू, चंदन आणि पांढरे तीळ टाकायचे आहे.
यासोबतच तुम्ही जेव्हा आंघोळ कराल तर असं म्हणतात की संक्रांतीच्या दिवशी कुठल्याही पवित्र नदीमध्ये तुम्ही आंघोळ केलेली अतिशय उत्तम असते. आपल्याला नदीमध्ये जाऊन आंघोळ करणं शक्य नाही, मग तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलचे दोन तीन थेंब टाका आणि पांढरे तीळसुद्धा तुम्हाला टाकायचे आहे. बघा, मी नेहमी सांगते, गंगाजलची एक बाटली तुमच्या घरामध्ये असलीच पाहिजे. कुठल्याही शुभ दिवशी, अमावास्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ केली ना तर तर आपल्यातली नकारात्मकता दूर जाते. आपल्यावर कोणी काही वाईट विचारांचा प्रभाव झाला असेल आपल्यावर तर तो दूर होण्यासाठी मदत होते आणि नकारात्मकता जाणं हे खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर आपल्यावर नकारात्मकतेचा प्रभाव झाला असेल तर आपल्या आपले विचार जे आहे ते निगेटिव्ह बनतात आणि सतत आपण काहीतरी वाईट विचार करतो, लोकांचं पण आपण वाईट चिंततो आणि कुठेतरी त्याचा परिणाम आपल्यालाच भोगाय भोगावा लागतो आणि मग आपण पण आपल्या आयुष्यामध्ये प्रगती करू शकत नाही. म्हणून अशा शुभ दिवशी काही जर तुम्ही उपाय केले तर तुमच्यातली नकारात्मकता घालवण्यासाठी, तुमच्यातले वाईट गुण घालवण्यासाठी तुम्हाला मदत होते. म्हणून या दिवशी सगळ्यांनी, घरातल्या सगळ्यांनी पाण्यामध्ये दोन थेंब तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे, पांढरं तीळ टाकायचं आहे आणि त्याच्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला देवपूजा करताना, देवपूजा करण्याच्या आधीच तुम्हाला दोन डिश, छोट्या दोन वाट्या घ्यायच्या आहे. त्यामध्ये एका वाटीत गूळ घ्यायचा आहे, एका वाटीमध्ये तुम्हाला तीळ घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे झाल्यानंतर जेव्हा तुम्ही देवपूजा कराल, देवपूजा करताना ते तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे आणि तुम्हाला देवासमोर बसून सुद्धा ओम आदित्याय नमः, ओम सूर्याय नमः, त्यानंतर ओम शैनेश्वराय नमः या मंत्रांचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही अकरा वेळेस करा, एकवीस वेळेस करा, चालेल, हरकत नाही. आणि त्यानंतर तुम्हाला देवासमोर तो तुम्ही हा ह्या ज्या दोन वाट्या आहे ह्या ठेवायच्या आहे. ठीक आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला देवाला, सूर्यदेवाला सुद्धा अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातली गरिबी, अडचणी, दारिद्र्य जे आहे त्या जाऊ दे, अशी तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे तीळ आणि गूळ जे आहे ते तुम्हाला घरातल्यांनी नाही खायचं आहे, एखाद्या गरीबाला तुम्हाला ते दान करायचं आहे. ठीक आहे. असं पण संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. पण तुम्ही असा उपाय करून सूर्यदेवांना अशी प्रार्थना करून मग हे गूळ आणि तीळ यासोबत अजून काही गोष्टी तुम्ही दान करू शकता, त्याचा पण सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा. तर हे तुम्हाला दान करायचं आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या रोजच्या कामामध्ये येणाऱ्या अडचणी नक्कीच दूर होतील. अतिशय हा प्रभावी मी जे तुम्हाला उपाय सांगितले, सगळ्यात पहिले म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि पांढरे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सांगितल्याप्रमाणे पा पांढरे तीळ आणि गूळ तुम्हाला गरीबाला दान करायचं आहे. या दिवशी दिवसभरामध्ये कधी पण करा, हरकत नाही. या गोष्टी तुम्ही केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप त्याचा फायदा होणार आहे. आणि बघा, तसंच या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला केरसुनी म्हणजे जो झाडू आहे तो तुम्ही खरेदी करू शकता. झाडू म्हणजे बघा साक्षात लक्ष्मीचं हे रूप असतं, तर त्यामुळे तुम्हाला मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी तुम्ही झाडू खरेदी करू शकता. ठीक आहे. आणि तिळाचा होम तर करायचाच आहे, कसा करायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. तर तिळाचा होम तुम्ही नक्की करा, तो तुम्ही संध्याकाळी करू शकतात. यासोबतच बघा दानमध्ये दान करण्यासाठी तुम्ही एखादं नवीन भांडं तुम्ही दान करू शकतात, गाईला तुम्ही घास घालू शकतात, तीळ आणि गुळाचा तर तुम्हाला दान करायचंच आहे. यानंतर अन्न तुम्ही काही पण दान करा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कोणाला तरी छत्र, आता आपण कोणाला घर नाही देऊ शकत, मग तुम्ही त्या बदल्यामध्ये ब्लँकेट द्या. त्यानंतर गरीब लोकांना बघा त्यांना शेडसाठी काही नसतं, तर तुम्ही ताडपत्री वगैरे अशा गोष्टी द्या, वस्त्रदान तुम्ही करू शकता. तर या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहे, या संक्रांतीच्या दिवशी आपल्या हातून झाल्याच पाहिजे. घरातले स्त्री पुरुष लहान मुलं कोणीही सगळे हे उपाय करू शकतं, सगळ्यांसाठी हे आहे, असं नाही की घरातल्या स्त्रीनेच फक्त करायचं आहे. तर संक्रांतीचा दिवस खूप शुभ आहे, त्या शुभ दिवशी आपल्याला कंटाळा न करता न विसरता या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या हातून झाल्याच पाहिजे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.